नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, अजून एका सरळ सेवा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती PDKV म्हणजेच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कृषीनगर अकोला ची जाहिरात आहे. मित्रांनो, यामध्ये गट ड संवर्गातील एकूण 50% रिक्त पदे भरण्याच्या दृष्टिकोनातून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर मित्रांनो, सविस्तर पद्धतीने माहिती पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती कृषी विद्यापीठाचे बाधित प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी ही विशेष भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे असं त्यांनी इथे पहिल्यांदा माहितीमध्ये सांगण्यात आलं आहे. त्यामध्ये मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही जी जाहिरात आहे ती प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी आहे आणि त्याचबरोबर प्रकल्प बाधित कुटुंबांमधून प्रकल्पग्रस्तांचा सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया मोहिमेअंतर्गत पात्र उमेदवारांकडून PDKV या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करायचा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दिनांक 10 एप्रिल 2025 ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख असणार आहे आणि अर्ज सुरू होण्याची तारीख आहे ती 10 मार्च आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पहिले पद आहे तुम्ही पाहू शकता एक प्रयोगशाळा परिचर, यामध्ये एकूण 39 पदे आहेत. वेतन श्रेणी आहे S6 19,900 ते 63,200. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकूण जी पदे आहेत ती 39 आहेत. इथे तुम्ही प्रवर्गानुसार पदे पाहू शकता. त्यानंतर दुसरे जे पद आहे ते परिचर आहे, एकूण 80 पदे आहेत. यासाठी वेतन श्रेणी आहे S1 लेवलची 15,000 ते 47,600, यासाठी एकूण 80 पदे आहेत. प्रवर्गानुसार तुम्ही पदे पाहून घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, तिसरे जे पद आहे ते चौकीदार आहे, यासाठी एकूण 50 पदे आहेत. वेतन श्रेणी आहे S1 लेवलची 15,000 ते 47,600, एकूण 50 पदे आहेत. प्रवर्गानुसार तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, पुढचे जे पद आहे चौथे पद ग्रंथालय परिचर, एकूण 5 पदे आहेत. वेतन श्रेणी आहे S1 लेवलची. पाचवे पद आहे वॉलमॅन, यासाठी एकूण 2 पदे आहेत. S3 लेवलची इथे तुम्हाला पेमेंट असणार आहे 16,600 ते 52,400. त्यानंतर सहावे पद आहे माळी, यासाठी एकूण 8 पदे आहेत. वेतन श्रेणी आहे S1 लेवलची. त्याचबरोबर मित्रांनो, सातवे पद आहे मत्स्य सहाय्यक, एकूण 1 पदे आहेत. वेतन श्रेणी तुम्ही पाहू शकता 15,000 ते 47,600 इथपर्यंत तुम्हाला वेतन श्रेणी असणार आहे. आणि त्याचबरोबर आठवे जे पद आहे ते मजूर आहे आणि या मजूर पदासाठी एकूण जे वॅकन्सी आहे 344 पदांची ही वॅकन्सी आहे. आणि त्याचबरोबर वेतन श्रेणी जी आहे ती S3 लेवलची आहे 15,000 ते 47,600. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे त्यांनी प्रवर्गानुसार पदेचं विभाजन करण्यात आलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की शैक्षणिक अर्हता आणि परीक्षा पद्धती काय आहे ती इथे खालील प्रमाणे त्यांनी माहिती देण्यात आली आहे. प्रयोगशाळा परिचर इथे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, ही किमान शैक्षणिक अर्हता आहे या पदासाठी. परीक्षा पद्धती आपण पाहिली तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, त्याचबरोबर बौद्धिक चाचणी, एकूण 50-50 प्रश्न विचारण्यात येणार आहेत प्रत्येक विषयाला. एकूण 200 गुणांची परीक्षा असणार आहे 100 प्रश्नांसाठी. आणि त्याचबरोबर परिचर यासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मराठी 50, इंग्रजी 50 आणि सामान्य ज्ञान 50 आणि बौद्धिक चाचणी 50 अशी एकूण 100 प्रश्न 200 गुणांची ही परीक्षा असणार आहे. चौकीदार पदासाठी इयत्ता 7वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेण्यात येणार आहे चौकीदार या पदासाठी. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रतेमध्ये तुम्ही पाहू शकता सुदृढ प्रकृती असणारा आणि माजी सैनिकांना प्राधान्य दिले जाईल असं त्यांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ग्रंथालय परिचर यासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. शासन मान्यताप्राप्त संस्थेकडून ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किमान 3 महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे. ही शैक्षणिक पात्रता आहे मित्रांनो ग्रंथालय परिचर या पदासाठी. तसेच मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे 4 विषय असणार आहेत. प्रत्येक विषयाला 50 प्रश्न असणार आहेत. एकूण प्रश्न 100 आणि 200 गुणांची तुमची परीक्षा होणार आहे. माळी या पदासाठी कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त संस्थेचा 1 वर्ष कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर 60 गुणांची व्यावसायिक चाचणी आणि 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेण्यात येणार आहे माळी या पदासाठी. सहावे पद आहे मजूर. या मजूर पदासाठी चौथी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे व संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य आणि 60 गुणांची व्यावसायिक आणि 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेण्यात येणार आहे. वॉलमॅन या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे किंवा समकक्ष परीक्षा असली तरी पण चालते असं त्यांनी सांगितलेलं आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी एकूण 200 गुणांची परीक्षा होणार आहे. यामध्ये 100 प्रश्न असणार आहेत. सदर पदाची परीक्षा ऑनलाईन पद्धतीने राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. वॉलमॅन या पदाची परीक्षा जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आणि मत्स्य सहाय्यक यासाठी एकूण तुम्ही पाहू शकता इयत्ता चौथी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि राज्य मत्स्य विभागाचे फ्रेश वॉटर फिश कल्चर प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे आणि 60 गुणांची व्यावसायिक चाचणी आणि 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी असणं आवश्यक आहे. यासाठी पदांसाठी वयोमर्यादा आपण पाहिली तर 31/3/2025 पासून वयोमर्यादा गणण्यात येणार आहे आणि वयोमर्यादा गणण्याची दिनांक असणार आहे. त्याचबरोबर किमान वय आहे 18 आणि कमाल वय आहे तुम्ही पाहू शकता. सदरची जाहिरात प्रकल्पग्रस्तांसाठी असल्यामुळे खालील प्रवर्ग सोडून इतर प्रवर्गांसाठी कमाल वयोमर्यादा 45 वर्षे इतकी राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि माजी सैनिक यांच्यासाठी राखीव प्रवर्ग 38 वर्षे प्लस सशस्त्र सेवेचा कालावधी जो आहे ते 3 वर्षाचा असणं आवश्यक आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 43 प्लस सशस्त्र सेवेचा कालावधी 3 वर्षे. तसेच दिव्यांग उमेदवारांसाठी 45 आणि पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी 55 वर्षे इथपर्यंत वयोमर्यादा असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची वेळापत्रक पद्धत तुम्ही पाहिली तर सुरुवात दिनांक जी आहे ती 10 मार्च आहे आणि अंतिम दिनांक आहे ती 10 एप्रिल आहे, 10 एप्रिल 2025. आणि पात्र उमेदवाराने विद्यापीठाचे संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अर्ज भरायचा आहे आणि सूचनांचे काटेकोरपणे पालन करून ऑनलाईन अर्ज सादर करावा असं सांगितलेलं आहे. अर्ज करण्याची पद्धती जी आहे ती ऑनलाईन आहे आणि प्रस्तुत पदांसाठी फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येतील, इतर कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेला अर्ज स्वीकारण्यात येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ऑनलाईन अर्जाची लिंक उपलब्ध होण्याचे दिनांक उपरोक्त दिलेल्या वेळापत्रकानुसार राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे.
परीक्षा शुल्क जे आहे ते नापरताव आहे. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. आणि परीक्षा पद्धती, परीक्षेचे स्वरूप जे आहे ते मित्रांनो शासन निर्णय क्रमांक, हा जो पुढील शासन निर्णय क्रमांक आहे त्या क्रमांकानुसार तुमची व्यावसायिक चाचणी, ऑनलाईन परीक्षा असेल किंवा शारीरिक क्षमता चाचणी असेल ती या GR क्रमांकानुसार घेण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पाहू शकता परीक्षा भरती किंवा प्रक्रिया शुल्क जे आहे ते राखीव खुला प्रवर्गासाठी 500 रुपये आहे आणि मागास प्रवर्ग आर्थिक दुर्बल घटक अनाथसाठी 250 रुपये आवश्यक शुल्क आहे. त्याचबरोबर मित्रांनो ते समांतर आरक्षणाबाबत सर्वसाधारण तरतुदीची इथे माहिती देण्यात आली आहे. त्यामध्ये तुम्ही ते ही सविस्तर माहिती वाचूनच अर्ज करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे काही अडचण येणार नाही. तर मित्रांनो ही जी सर्व माहिती होती ती या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या भरतीबद्दलची होती. लेटेस्ट जॉब अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.